ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
आषाढी वद्य कामिका एकादशी निमित्त अहमदनगर जिल्ह्यामधील श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची कर्मभूमी तसेच ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे जन्मस्थान असलेल्या श्री क्षेत्र नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरामधील पैस खांबाच्या दर्शनासाठी लाखो भाविकांनी ज्ञानोबा माऊली तुकारामाचा जयघोष करत गर्दी केली. माऊलींच्या आषाढी वद्य कामिका एकादशी निमित्त गुरुवारी पहाटे श्री संत ज्ञानेश्वर मंदिराचे प्रमुख हरिभक्त पारायण शिवाजी महाराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा नगर पंचायतचे नगराध्यक्षा सौ संगीता बर्डे, दत्तात्रय बर्डे आणि उपनगराध्यक्ष नंदकुमार पाटील, सौ शुभांगी पाटील यांच्या हस्ते माऊलीच्या पैस खांबास अभिषेक घालण्यात आला. सकाळी अकरा पर्यंत एक ते दीड लाख भाविकांनी पैस खांबाचं दर्शन घेतलंय, तर दिवसभरामध्ये पाच लाखापर्यंत भाविकांची उपस्थिती राहील असं हरिभक्त पारायण शिवाजी महाराज देशमुख यांनी बोलताना सांगितलंय.
त्रिभुवन एक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र, जेथ जगाचे जीवनसूत्र श्री महालय असे, अशा या पवित्र नेवासा नगरीमध्ये आज आषाढवद्य एकादशीच्या निमित्ताने तमाम वारकरी संप्रदायातील वैष्णव मंडळी, त्यामध्ये महिला भाविक, पुरुष भाविक, तरुण मंडळी, सर्व जाती धर्मातील भक्त मंडळी आषाढवद्य एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी दर्शनाला येत असतात. हा प्रतिवर्षी त्यांच्या जीवनातील हा एक देवाच्या संबंधानं, माऊलीच्या संबंधानं असणारी श्रद्धा आहे. आज पहाटे पूजा अभिषेक आरती होऊन साडेचारला दर्शन सोहळा सुरू झाला. आता अकरा वाजत आले. अकरा वाजेपर्यंत जवळजवळ एक लाख भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे. मंदिरामध्ये ज्ञानोबारायांचं दर्शन व्हावं म्हणून दोन ठिकाणी दर्शनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या मंदिराचे जीर्णोद्धार करते आणि जोग महाराजांच्या संस्थेतील सोनोत सोनोपंत मामा दांडेकर यांचे शिष्य वैकुंठवासी गुरुवरे बनशी बाबा त्यांच्या कर्तृत्वानं हे तीर्थक्षेत्र विकसित झालेलं आहे. या संस्थांवर कार्य करत असताना नेवासा खुर्द, नेवासा बुद्रुक, नेवासा तालुका आणि महाराष्ट्र शासन आणि वैष्णव वारकऱ्यांच्या सहकार्यातून एक चांगली कामं या ठिकाणी होत आहेत. आज पायी पायी दिंडीच्या माध्यमातून येणारा भाविक टू व्हीलर, फोर व्हीलर वाहनाच्या माध्यमातून येणारा भाविक आणि या सगळ्या भाविकांच्या उपस्थितीने नेवासा शहर, सर्व रस्ते, सर्व परिसर, मंदिर परिसर फुलून गेलेला आहे. या मंदिराची चांगल्या पद्धतीची प्रसिद्धी व्हावी म्हणून सर्व पेपरचे पत्रकार, प्रचार प्रसार करणारे आमचे सगळे मित्रमंडळी, या सर्वांचं खरं तर मनापासून हार्दिक अभिनंदन केलं पाहिजे. कारण आज समाजामध्ये किंवा समाजापर्यंत जायचं असेल तर त्याला हे टी व्ही म्हणा, पेपर म्हणा, हे चांगल्या पद्धतीचं माध्यम आहे. आणि म्हणून आपण नेवासा संस्थांची माहिती आपल्या माध्यमातून आपल्याद्वारे समाजापर्यंत देत आहात, याचा वैयक्तिक मला खूप मोठा स्वाभिमान आहे. आणि या निमित्तानं ही तुमची सेवा आहे असं मी मानतो. या ठिकाणी माऊलींनी शके बाराशे बारामध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथ निर्माण केला. शके बाराशे बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरी, सच्चिदानंद बाबा आधारे लेखको झाला, असा आगळा वेगळा महिमा या तीर्थक्षेत्राचा आहे. आपण अवश्य जेव्हा जीवनात वेळ मिळेल वेळ मिळेल यापेक्षा वेळ काढा आणि माऊली ज्ञानोबारायांच्या दर्शनासाठी या. दिवसभरामध्ये चार ते पाच लाख भाविक आज संध्याकाळी दहा वाजेपर्यंत दर्शन करून जातात. हा प्रतिवर्षाचा अनुभव आहे आणि प्रतिवर्षी वाढती संख्या या भाविकांची आहे. आज भाविक तर या ठिकाणी आलेच, परंतु या ठिकाणी महंत गुरुवर्य पूजनीय भास्कर गिरीजी महाराज, महंत पूजनीय सुनील गिरीजी महाराज, या तालुक्याचे आमदार आदरणीय आमदार बाळासाहेब मुरकुटे पाटील आणि इतर भक्त मंडळी या ठिकाणी सकाळी दर्शनाला येऊन गेली. भाविकांसाठी खिचडीची व्यवस्था या ठिकाणी भक्त परिवाराने ठेवलेली आहे. तेव्हा या सगळ्या सेवा करणाऱ्या भाविकांचं मनापासून मी स्वागत करतो आणि आपलं देखील स्वागत करतो. स्वाभिमानाची, आनंदाची एक गोष्ट अशी आहे, या नेवासा शहरामध्ये राहत असलेले आमचे मुस्लिम बांधव, त्या मुस्लिम बांधवांनी देखील एकत्रित येऊन माझ्या बंधूला, माझ्या वारकऱ्याला फराळाचं द्यावं या भावनेतून त्यांनी देखील खिचडीची व्यवस्था केली. खरं तर हा एकतेचा संदेश संपूर्ण विश्वाला गेला पाहिजे, तो आपल्या माध्यमातून जातो याचा.
श्री क्षेत्र देवगडचे महंत गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज, श्री क्षेत्र त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत सुनील गिरी, आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी पैस खांबाचं यावेळी दर्शन घेतलंय. या प्रसंगी जय हरी परिवार, रवी तलवार, मुस्लिम समाज, मारुतराव घुले पतसंस्था, मध्यमेश्वर पतसंस्थेच्या वतीनं फराळाचं वाटप करण्यात आलं. नेवासा, शेवगाव, पाथर्डी, गंगापूर, श्रीरामपूर तालुक्यामधील शेकडो दिंड्यांनी येथे हजेरी लावली आहे. शहरामधील सर्व रस्ते गर्दीनं अगदी फुलून गेले होते. ग्रामदैवत श्री मोहिनीराज मंदिरासह संत तुकाराम महाराज मंदिरामध्येही दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.